नमस्कार बालमित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. आज आपण पाहणार आहोत शाळा पूर्वतयारी मेळाव्यानंतर आठवडा क्रमांक तीन भाग एक,
दिनांक सहा पाच दोन हजार चोवीस ते अकरा पाच दोन हजार चोवीस.
कारण आपल्याला आता प्रत्येक आठवड्याला दोन आयडिया कार्ड घ्यावयाचे आहेत.
बालमित्रांनो, चला तर पाहूयात आयडिया कार्ड क्रमांक तीन मधील कृती.
यात बालगीत जेवायच्या आधी.
जेवायच्या आधी धुवायचे हात, सगळ्यांनी ठेवा हे चांगलेच ध्यानात. जेवायच्या आधी धुवायचे हात, सगळ्यांनी ठेवा हे चांगलेच ध्यानात. ताना हाताला माती लागत राही, जेवणाच्या बरोबर पोटात जाई. खेळताना हाताला माती लागत राही, जेवणाच्या बरोबर पोटात जाई. पोट दुखू लागे, कधी ताप येई, हात न धुतल्याने काय काय होई. पोट दुखू लागे, कधी ताप येई, हात न धुतल्याने काय काय. साबणाने हात धुया चोळून चोळून, घाणी बरोबर रोगराई जाईल दूर पळून. साबणाने हात धुया चोळून चोळून, घाणी बरोबर रोगराई जाईल दूर पळून. आणि म्हणूनच मुलांना जेवायच्या आधी दररोज तुमचे हात साबणाने स्वच्छ धुवायचे.
पुढील कृती आहे चित्रांद्वारे नवीन गोष्टींची ओळख करून देणे. मुलांनो, सांगा बरं या चित्रांची नावे.
सायकल, तीन चाकी सायकल, जीप, बस, रिक्षा, आगगाडी, हेलिकॉप्टर, विमान.
यानंतरची कृती आहे मिळून काही करू. यामध्ये बैठकीच्या वेळी लीडर मातेने काही वस्तू एका पिशवीत भरून आणायच्या आणि इतर पालकांनी पिशवीत न पाहता फक्त स्पर्शाने त्या वस्तू ओळखायच्या. प्रत्येक पालकाने खेळ खेळायचा. यानंतर पाहूयात घरची कृती. या कृतीमध्ये पालक आणि मूल यांनी मिळून रद्दी कागदाचे किंवा मातीचे पाच वेगवेगळ्या आकाराचे गोळे करावेत आणि ते लहान ते मोठा व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे करावेत. यानंतर तेच कागदाचे गोळे घेऊन मोठा ते लहान या क्रमाने ते गोळे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे करा.
बालमित्रांनो, यानंतर पाहूयात कृतीपत्रिका क्रमांक तीन.
मुलांनो, यातील चित्रे ओळखा बरं.
घोडा, जीप, केळी, वाटाणा. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब.